अयोध्येमध्ये झालेल्या श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना यानिमित्त दौंडमध्ये श्री गजानन महाराज मंदिर ट्रस्ट व भारतीय जनता पार्टी दौंड शहर यांच्या वतीने श्री गजानन महाराज मंदिरामध्ये महापूजेसह विविध कार्यक्रमांचे मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आले होते. यावेळी रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. अधिकार आमचासाठी दौंड येथून विजय जाधव.
लक्ष्मण को मेघनाद का अंत करने के लिए भेजा। लक्ष्मण और मेघनाद के बीच घमासान युद्ध होने लगा।
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय श्रीराम. आज पूर्ण भारताचंच नव्हे तर जगातील सर्वांचं लक्ष असलेलं रामलला प्रतिष्ठानचं आपल्या अयोध्यामध्ये आपले सर्वांचे जे पाचशे वर्षापासून वनवासामध्ये होते ते आज खरा त्यांचा वनवास सम स- समाप्त होऊन ते आज आपल्याकडे त्यांच्या त्यांच्या जागेवर जिथे जन्म झाला होता त्या ठिकाणी विराजमान होणार आहेत. ह्या सगळं आपल्या भारतीयांसाठी, हिंदुस्थानी लोकांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यालाच त्याचाच एक आनंदाचा क्षण आपल्या दौंड शहरामध्ये इथं श्री श्री गजानन महाराज मंदिर ट्रस्ट व व भारतीय जनता पार्टी दौंड शहर यांच्या वतीने एक छोटासा प्रयत्न केला. इथं आम्ही अनेक शाळांना, लहान पोरांच्या शाळांना, उदाहरणार्थ मतिमंद शाळा असो, अनाथ आश्रम असो, इंग्लिश मिडियम असो, सेमी इंग्लिश मिडियम असो, मराठी मिडियम यांना ब- बोलवून आपण सांस्कृतिक कार्यक्रम घेतले आणि इथं खूप मोठ्या प्रमाणावर साधारण आम्ही दहा हजार लोक इथे येऊन त्याचा लाभ घेतील आणि महाप्रसादाचा लाभ घेतील हीच आमची इच्छा आहे. आणि तसं येऊन लोक घेऊन त्याचा आनंद घेऊन पूर्ण राममय वातावरण आपण बघत असतात, पूर्ण राममय वातावरण होऊन सर्वजण सर्व तन मन धन सर्व लावून अर्पण करून इथे काम करत आहेत. सर्वांना परत एकदा याच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम.